सोलापूर शहरातील गुरुनानक चौक परिसरात अत्याधुनिक रुग्णालय उभारण्यात आले आहे. नवीन जिल्हा रुग्णालय आणि महिला व नवजात शिशूंसाठी 100 बेडचे रुग्णालय तयार झाले असून या रुग्णालयाचे उद्घाटन बुधवारी संपन्न झाले. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने याचे उद्घाटन संपन्न झाले. या नव्या रुग्णालयामुळे ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील गोरगरीब नागरिकांना मोठा आधार मिळणार असल्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी ऑनलाईन पद्धतीने संपन्न झालेल्या उद्घाटन कार्यक्रमात सांगितले. दरम्यान शहरातील गुरुनानक चौक परिसरात हे अत्याधुनिक रुग्णालय उभारण्यात आले असून याचे काम पूर्ण झाले आहे. सध्या फर्निचर व्यवस्था करण्याचे काम संपूर्ण होत आले असून महिला व नवजात शिशु विभागात 100 बेडचे रुग्णालय असून यात सगळ्या अत्याधुनिक सुविधा असणार आहेत. एकूण 2 मजली इमारत असून यामध्ये तळमजल्यावर OPD आणि प्रशासकीय विभाग आहे, तर पहिल्या मजल्यावर प्रसूतीगृह, शस्त्रक्रियागृह आणि ICU यांचा समावेश आहे. तसेच 3 ऑपरेशन थिएटर शिवाय नवजात बालकांसाठी ICU विभाग आहे. या ठिकाणी सर्वत्र अत्याधुनिक यंत्रणा बसवण्यात आल्याने नवजात शिशूसाठी उपचार करणे सोपे जाणार आहे. त्याच पद्धतीने प्रसूती झाल्यानंतर महिला रुग्णांसाठी स्वतंत्र वॉर्ड असून प्रत्येक मजल्यावर RO पाण्याची सोय असणार आहे. दुसऱ्या बाजूस जिल्हा रुग्णालय असून याच्या तळमजल्यावर OPD, अतिदक्षता, ICU, त्याशिवाय केस पेपर विभाग, पोलीस चौकी, रुग्णांना बसण्यासाठी प्रशस्त व्यवस्था असणार आहे. पहिल्या मजल्यावर नेत्र शस्त्रक्रियेचे 2 थिएटर आणि इतर शस्त्रक्रिया थिएटर असणार आहेत. शिवाय दुसऱ्या मजल्यावर प्रशासकीय विभाग असून या ठिकाणी जिल्हा शल्य चिकित्सकांची केबिन असणार आहे. त्या ठिकाणीच आस्थापना विभाग उभारण्यात आल्याचे सांगण्यात आले. दरम्यान याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक सुहास माने यांनी अधिक माहिती देताना जिल्ह्यातील रुग्णालय बुधवारी सुरू होणार आहे. हे रुग्णालय प्रत्येकी 100 बेडचे असून येथील कर्मचाऱ्यांची पदभरती थोड्या प्रमाणात झाली आहे. उर्वरित पदभरती लवकरच होणार आहे. यासह हॉस्पिटलमधील स्वच्छतेकडे विशेष लक्ष असणार असून कोणी अस्वच्छता केल्यास त्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल असे सांगण्यात आले. एकंदर शहर जिल्ह्यातील रुग्णांना या जिल्हा आणि महिला व नवजात शिशु रुग्णालयाचा विविध उपचारांसाठी मोठा आधार मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
तर त्याचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी व्हायला पाहिजे आणि म्हणून आपल्या ऑनलाईन का असेना पण आज ह्या ट्रामा केअर सेंटरचं आपण लोकार्पण करतोय. खरं तर तुम्ही बघितलं असेल, सोलापूर शहर हे कर्नाटका आणि महाराष्ट्र याला जोडणारे एक जंक्शन आहे, प्रवेशद्वार आहे. तसंच सोलापूरवरून आपण जर गाणगापूरला जायचं ठिकाणं प्रचंड मोठ्या प्रमाणात भाविकांची त्या ठिकाणी गर्दी असते, रहदारी असते आणि आता सोलापूर आणि आपला गाणगापूर हे 4 लेन जोडलेलं आहे. ते जवळपास 3.5-4 तासाचं अंतर आज जवळपास 2 तासावर आलेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीच्या ट्रामा केअर सेंटरचं त्या ठिकाणी आवश्यकता होती. मला वाटतं त्याच्या जसं आमचं सरकार याच्या अगोदर ह्या पद्धतीनं अगदी धीमे गतीने हे काम चाललेलं होतं. जसं सरकार आलं इमिजिएट माननीय मुख्यमंत्री यांनी आदेश दिले की ह्या पद्धतीच्या ज्या ज्या ठिकाणी आपले कार्यक्षेत्र असतील, मंदिरं असतील, तीर्थक्षेत्र असतील, त्या ठिकाणी अशा पद्धतीचं ट्रामा केअर सेंटर असेल, हॉस्पिटल असेल, ते तातडीनं लोकार्पण करणं अपेक्षित आहे.